नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवी विषय गणित प्रकरण आठवे बैजिक राशी व त्यावरील क्रिया या प्रकरणातील पुढचा घटक आहे बैजिक राशींची वजाबाकी. साधी वजाबाकी आपण ज्या पद्धतीने करतो किंवा पूर्णांक संख्यांची वजाबाकी आपण ज्या पद्धतीने करतो तोच नियम आपल्याला या ठिकाणी वापरून बैजिक राशींची वजाबाकी जी आहे ती करायची आहे. तर यासाठी आपल्याला जो काही नियम आहे तो नियम या पद्धतीने आपण मागे पाहिलेला आहे. पहा, पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करणे म्हणजेच दुसऱ्या राशीची विरुद्ध राशी पहिल्या राशीमध्ये मिळवणे होय. पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करणे म्हणजेच दुसऱ्या राशीची विरुद्ध राशी पहिल्या राशीमध्ये मिळवणे होय. आता यामध्ये विरुद्ध राशी ही एक संकल्पना आहे की जी आपल्याला नीट कळणं गरजेचं आहे. दुसरी जी राशी असेल जी आपल्याला वजा करायची आहे पहिल्या राशीतून, तिची आपल्याला विरुद्ध राशी बनवायची आहे. विरुद्ध संख्या ही संकल्पना आपण समजून घेतली होती पहा, की ज्यामध्ये धनचिन्ह असलेले संख्या आपण ऋणचिन्हामध्ये त्याचं रूपांतर केलं की विरुद्ध संख्या तयार होते. धन पाचची विरुद्ध संख्या ऋण पाच, ऋण दहाची विरुद्ध संख्या धन दहा. याचप्रमाणे इथे आता आपल्याला राशी आहेत तर या राशींची सुद्धा आपल्याला विरुद्ध राशी बनवावी लागणार आहे. तर काही उदाहरणं या ठिकाणी घेऊयात आपण. सात सात एक्सची विरुद्ध राशी आपल्याला कशी लिहिता येईल, तर यामध्ये सात एक्समध्ये सात हा सहगुणक आहे आणि त्याचं चिन्ह धन आहे. पहा, कोणतंही चिन्ह लिहिलेलं नाही म्हणजे ते चिन्ह धन आहे असं आपण समजणार आहोत. तर इथे हे धन सात आहेत तर त्याचे आपल्याला ऋण सात एक्स याप्रमाणे त्याची विरुद्ध राशी लिहिता येईल. बाकी आपण कोणताही बदल करणार नाहीये, तर सहगुणकाचं जे चिन्ह असेल ते आपण बदलणार आहोत. सहगुणकाचं चिन्ह धन असेल तर ऋण करायचं आहे आणि ऋण चिन्ह असेल सहगुणकाला तर ते धन करायचं आहे. नंबर दोनमध्ये ऋण तीन ए वर्ग वजा पाच बी या राशीची विरुद्ध राशी जर आपल्याला लिहायची असेल तर हे ऋणचिन्ह धन करायचं आहे, म्हणजे धन तीन ए वर्ग. त्यानंतर हे पाचचं चिन्ह सुद्धा ऋण आहे ते सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला बदलावं लागेल, धन पाच बी. म्हणजेच हे आपल्याला आधीचं चिन्ह आपण धन असेल तर ते लिहित नाही, मग हे चिन्ह जर लिहिलं नाही मी तर याप्रमाणे होईल तीन ए वर्ग अधिक पाच बी. तर या राशीची विरुद्ध राशी तीन ए वर्ग अधिक पाच बी असे आपल्याला मिळेल. म्हणजे या पद्धतीने आपण चिन्ह बदलल्यानंतर आपल्याला जी राशी मिळते तिला विरुद्ध राशी असं म्हणायचं आहे. यानंतर चार पीचा घन वजा दोन क्यूचा वर्ग अधिक सात या राशीमध्ये पण आपल्याला चारचं चिन्ह धन आहे ते बदलावं लागेल, ऋण चार पीचा घन त्यानंतर ऋण दोन जे आहे ते तुमचे धन दोन होतील, धन दोन क्यूचा वर्ग आणि धन सात जे आहे ते होतील ऋण सात. तर ही या राशीची विरुद्ध राशी आपल्याला मिळेल या पद्धतीने. चार पीचा ऋण चार पीचा घन अधिक दोन क्यूचा वर्ग वजा सात ही विरुद्ध राशी तयार झाली. तर अशा प्रकारची विरुद्ध राशी बनवून आपल्याला वजाबाकी ही क्रिया करायची आहे. यामध्ये आपण काही उदाहरणे समजून घेऊयात पहा वजाबाकीची. जसं आपण बेरीज करताना पाहिलं होतं की स्वरूप पदांचीच फक्त बेरीज करता येते, तसं इथे सुद्धा आहे की स्वरूप पदं जी असतील त्यांचीच फक्त आपल्याला वजाबाकी करता येते. त्यांची वजाबाकी करणे म्हणजे त्यांच्या सहगुणकांची चिन्हांचा विचार करून वजाबाकी करायची आहे. तर यामध्ये चार एक्स वर्ग आणि आठ एक्स वर्ग यांची आपल्याला वजाबाकी करायची आहे. तर या पहिलं पाहायचं आपण की त्याचं स्वरूप पद आहे का, म्हणजे त्याच्या चलाचा भाग समान आहे का, सारखा आहे का त्याच्या घातांकासहित. एक्स वर्ग एक्स वर्ग म्हणजे हे स्वरूप पद आहेत, त्यामुळे आपण यांची वजाबाकी करू शकतो. चार एक्स वर्ग वजा आठ एक्स वर्ग. तर यामध्ये पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करणे म्हणजे दुसऱ्या राशीची विरुद्ध राशी पहिल्या राशीमध्ये मिळवणे, म्हणून चार एक्स वर्ग अधिक दुसऱ्या राशीची विरुद्ध राशी. हे चिन्ह वजाबाकीचं आहे, हे या आठचं चिन्ह नाही आहे, हे वजाबाकी चिन्ह आहे, वजाबाकी क्रियेचं चिन्ह आहे. आठच्या आधी कोणतंही चिन्ह नाही आहे म्हणून ते धन आहे, तर त्याची विरुद्ध राशी होईल ऋण आठ एक्स वर्ग. आणि मग आपण या सहगुणकांची वजाबाकी करणार आहोत. हे धन चार अधिक ऋण आठ आणि चल जे आहे ते त्या ठिकाणी एकदा लिहायचं बाहेर एक्सचा वर्ग. तर बेरीज करताना वेगवेगळे चिन्ह असल्यानंतर आपण त्यांची वजाबाकी करतो आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह देतो. तर आठमधनं चार गेले चार उरतील, चार आणि चिन्ह त्याला येईल मोठ्या संख्येचं, म्हणजे या आठचं चिन्ह जे आहे ते ऋण चार आणि त्याच्या पुढे तुमचं चल लिहायचं एक्स वर्ग, ऋण चार एक्स वर्ग, म्हणजे या वजाबाकीचं उत्तर आलं ऋण चार एक्स वर्ग या पद्धतीने. त्यानंतर नंबर दोनचं उदाहरण आहे पहा, ऋण नऊ ए वर्ग व बी आणि दुसरी राशी आहे चार ए बी. तर यांची वजाबाकी ज्यावेळेस तुम्ही करणार त्यावेळेस आपल्याला इथे दिसतंय की हे जे चल आहे ए वर्ग बी आहे आणि हे चल फक्त ए बी आहे, म्हणजे ही दोन पदं जी आहेत ती स्वरूप पदं नाहीत आणि म्हणून आपण यांची वजाबाकी जी आहे ती या पद्धतीने मांडता येईल, पण त्याचं उत्तर जे आहे ते उत्तर आपल्याला काढता येणार नाही किंवा उत्तर लिहिता येणार नाही. आता हे उत्तर का लिहिता येणार नाही, कारण ही जी दोन्ही पदं आहेत ती स्वरूप पदं नाही आहेत आणि म्हणून आपण त्यांच्या सहगुणकांची वजाबाकी करू शकत नाही. इथे आपण वजाबाकी केली सहगुणकांची कारण ते स्वरूप पदं आहेत. तर या पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची बाब ध्यानात ठेवायची आहे. तिसरं उदाहरण बघा, आता इथे आपण द्विपदी घेतलेले आहेत, दोन द्विपद राशी घेतलेले आहेत, त्यांची व वजाबाकी आपल्याला करायची आहे. सात सी अधिक पाच डी यामधनं आपल्याला दोन सी वजा दोन डी ही द्विपद राशी वजा करायची आहे. तर द्विपद राशींची वजाबाकी ही आपण दोन पद्धतीने करू शकतो, आडवी मांडणी आणि उभी मांडणी. तर आडव्या मांडणीमध्ये आपण पहिली राशी लिहिली आहे पहिल्या कंसामध्ये, मध्ये वजाबाकी चिन्ह घातलंय आणि दुसरी राशी लिहिली आहे दुसऱ्या कंसामध्ये. आता आपल्याला कंस काढून टाकायचे आहेत आणि कंस काढून टाकत असताना दुसऱ्या राशीची विरुद्ध राशी लिहायची आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कंस काढणार आहात तेव्हा त्या कंसातलं, ज्या कंसाच्या आधी ऋणचिन्ह येतं किंवा वजाबाकी चिन्ह असतं त्या कंसातलं प्रत्येक पदाचं चिन्ह आपल्याला बदलायचं आहे. धन असेल तर ऋण करायचं आहे, ऋण असेल तर धन करायचं आहे. तर पहिल्या राशीमधलं कोणतंही चिन्ह बदलणार नाही, हे अतिशय महत्त्वाची बाब. नाही तर पहिल्या राशीमध्ये आपण जर चिन्ह बदलून ठेवले तर आपलं उत्तर चुकेल. पहिल्या राशीमध्ये कोणत्याही पदाचं चिन्ह बदलायचं नाही. सात सी अधिक पाच डी. यानंतर याच्या आधी वजाबाकी चिन्ह असल्यामुळे या कंसातलं प्रत्येक पद जे आहे त्याचं आपल्याला विरुद्ध पद लिहायचं आहे. तर हे दोन सी म्हणजे धन दोन सी आहे, तर त्याचे होतील ऋण दोन सी, धन दोनचं दोन सीचं ऋण दोन सी करायचं आहे आणि ऋण दोन डी जे आहे त्याचे होतील धन दोन डी. या पद्धतीने लिहिल्यानंतर आता आपण स्वरूप पदे जवळजवळ घेणार आहोत, मित्र मित्र जवळजवळ आणणार आहोत, एका बेंचवर बसवणार आहोत त्यांना. सी आणि सी हे आपण दोन जवळजवळ घेऊ, सात सी वजा दोन सी, त्यानंतर अधिक पाच डी अधिक दोन डी. आणि आता त्यांच्या सहगुणकांची आपल्याला बेरीज करायची. इथून ही जरी क्रिया वजाबाकीची असेल तर इथून पुढे आपण बेरीज क्रिया करतो हे आपण ध्यानात ठेवायचं आहे, कारण आपण दुसऱ्या राशीची विरुद्ध राशी लिहिलेली आहे आणि ती पहिल्या राशीमध्ये आपण मिळवणार आहोत, म्हणजे बेरीज करणार आहोत. तर इथे आता या पा कंसामध्ये मी याचा सहगुणक आहे धन सात अधिक याचा सहगुणक आहे ऋण दोन आणि कंसाच्या बाहेर सी एकदाच लिहिलं. त्या पद्धतीने दुसऱ्या या दोघांची आपल्याला बेरीज करायची, तर त्यांचं पण आपण सहगुणक घेऊ पाच, धन पाच याचा सहगुणक धन दोन आणि त्याच्या कंसाच्या बाहेर डी एकदाच येईल. मग ही क्रिया करा. आता इथे सातमधनं धन सात आहेत, हे दोन ऋण आहेत, वेगवेगळे चिन्ह असल्यावर वजाबाकी करायची आहे. सातातनं दोन गेले पाच आणि मोठ्याचं चिन्ह म्हणजे धन पाच, पाच सी, पाच आणि दोन सात झाले, धन सात डी, धन सात डी. तर हे या ठिकाणी आडवी मांडणी केल्यानंतर आपल्याला मिळणारं उत्तर आहे पाच सी अधिक सात डी. यानंतर हेच उदाहरण उभ्या मांडणीने जर आपल्याला करायचं असेल तर सर्व पद एकाखाली एक मांडायचे आहेत, म्हणजे सारखं चल एकाखाली एक येईल अशी मांडणी करायची आहे. सात सी अधिक पाच डी वजा दोन सी वजा दोन डी. यामध्ये आपण आता बेरीज करणार आहोत, त्यामुळे हे अधिकचं चिन्ह त्याच्याऐवजी बेरीज दाखवायचे आणि दुसऱ्या राशीचे चिन्ह बदलायचे आहेत. तर या ठिकाणी कोणतंही चिन्ह नाही आहे तर ते धनचिन्ह आहे, ते आपण लिहूयात थोडक्यात. त्याला गोल करू आपण आणि त्याच्या खाली आता नवीन चिन्ह लिहायचे ऋण.
पहिलं जे चिन्ह असेल त्याला गोल करायचं आहे आणि त्याच्या खाली नवीन चिन्ह लिहायचं आहे. म्हणजेच आपण इथे काय करत आहोत तर या दुसऱ्या राशीची विरुद्ध राशी तयार करत आहोत. जेव्हा आपण चिन्ह बदलतो तेव्हा दुसऱ्या राशीची विरुद्ध राशी तयार होत असते, हे आपण ध्यानात घ्यायचं आहे. तर या पद्धतीने चिन्ह बदलल्यानंतर आता आपण बेरीज करणार आहोत. सात धन आहेत आणि हे दोन ऋण आहेत. सातातनं दोन गेले पाच, पाच सी हे उत्तर येईल. हे दोन्ही पण धन झाले. आता पाच हे, हे पाच धन आहेत आणि हे दोन पण धन आहेत, त्यामुळे दोघांची बेरीज होऊन धन सात डी अशा पद्धतीचं उत्तर आपल्याला मिळेल. तर आडवी मान्य असो किंवा उभी मान्य असो, उत्तरामध्ये बदल होणार नाही, उत्तर सारखंच येईल. आणखी एक उदाहरण आपण समजून घेऊया. त्या ठिकाणी त्रिपद राशीचं पाच ए वर्ग वजा सात बी अधिक दोन सी ही पहिली राशी, चार सी वजा दोन ए वर्ग अधिक बी ही दुसरी राशी. आडवी मांडणी करताना पहिली राशी पहिल्या कंसात लिहिली, वजा दुसरी राशी दुसऱ्या कंसात लिहिली, कंस टाकलेला आहे. आता आपण हे कंस काढणार आहोत. कंस काढताना पहिल्या राशीमधलं कुणाचंही चिन्ह बदलायचं नाही. ज्यावेळेस आपण कंस काढून टाकतोय त्यावेळेस दुसऱ्या राशीतले चिन्ह बदलायचे आहेत. हे चार सी धन आहेत ते होतील ऋण चार सी, हे ऋण दोन ए वर्ग आहेत ते होतील धन दोन ए वर्ग आणि हे धन बी आहेत ते होतील ऋण बी. पहा, मी प्रत्येकाचं चिन्ह बदललं आहे दुसऱ्या राशीचं, फक्त पहिल्या राशीमध्ये आपण कोणाचंही चिन्ह बदलायचं नाही, दुसऱ्या राशीतलेच फक्त आपल्याला चिन्ह बदलायचे. ते का बदलायचे? कारण चिन्ह बदलल्यावर आपल्याला काय मिळते तर त्या राशीची विरुद्ध राशी मिळते. आणि आता आपण सर्व पदे जे आहेत ते जवळजवळ घेऊयात. ए वर्ग जवळ ए वर्ग आणा, म्हणजे पाच ए वर्ग चिन्हासहित अधिक दोन ए वर्ग, नंतर बी जवळ बी आणा चिन्हासहित ऋण सात बी ऋण बी, त्यानंतर सी आणि सी हे आपण जवळ घेणार आहोत, धन दोन सी ऋण चार सी. आता या तीन क्रिया आपल्याला करायच्यात. पहा, ए वर्ग ए वर्गची ही एक बेरीज होईल, ही दुसरी बेरीज होईल बी बीची आणि ही तिसरी बेरीज होईल सी सीची. म्हणजे सर्व पदांची आपण बेरीज करणार आहोत. त्यासाठी कंसामध्ये आपण त्याच्या सहगुणकांची बेरीज मांडायची. हे धन पाच अधिक हे धन दोन, त्याच्या बाहेर एचा वर्ग अधिक, बेरीज असल्यामुळे अधिक चिन्ह लिहायचं, या चिन्हांचा विचार करायचा नाही. त्यानंतर हे चिन्ह तुम्ही कंसामध्ये लिहिणार आहात ऋण सात अधिक, आता या बीला सहगुणकच नाही आहे, तर हे लक्षात आलं असेल, आपल्या मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर एखाद्या चलाला सहगुणक नसेल तर त्याचा सहगुणक एक समजायचा असतो. तर याचा एक सहगुणक आहे आणि तो आहे ऋण एक, ऋणचिन्ह आहे आणि याच्या बाहेर येईल बी अधिक तिसरं याचं धन दोन अधिक याचा सहगुणक ऋण चार कंसाच्या बाहेर सी. आता यांची आपण बेरीज करूयात. पाच आणि दोन धन असल्यामुळे त्यांची बेरीजच होईल सात एचा वर्ग.
आता याची बेरीज, हे ऋण आहेत आणि हे सुद्धा ऋण आहेत, समान चिन्ह असल्यावर बेरीज करायची, उत्तराला तेच चिन्ह ठेवायचं. वेगवेगळे चिन्ह असल्यावर वजाबाकी करायची आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. अशा पद्धतीचं नियम बेरजेचे आहेत. तर हे सात आणि एक आठ होतील, ऋण आठ होतील. आणि ज्यावेळेस तुमचं ऋण उत्तर येणार आहे त्यावेळेस इथे, इथे तुम्हाला ऋण चिन्ह लिहायचे, ऋण आठ आणि त्याच्या पुढे बी. इथे जरी अधिक चिन्ह असेल तर ते अधिक चिन्ह इथे येणार नाहीये. अधिक आणि ऋण वेगवेगळे चिन्ह एका पुढे एक आल्यामुळे त्याचं ऋणमध्ये रूपांतर होतं, किंवा या सहगुणकांच्या चिन्हाचाच या ठिकाणी आपल्याला खाली विचार करायचा आहे उत्तरमध्ये मांडत असताना. त्यानंतर इथे पण आता हे दोन धन आहेत आणि हे चार ऋण आहेत, तर इथे वेगवेगळे चिन्ह असल्यामुळे वजाबाकी करावं लागेल. चारातनं दोन गेले दोन, दोन उत्तर आले, त्याला मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे या ऋण चारचं चिन्ह जे आहे ऋण दोन, ते आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागेल. म्हणजे तुमचं उत्तर येईल ऋण दोन सी. सात ए वर्ग वजा आठ बी वजा दोन सी अशा पद्धतीचं उत्तर या वजाबाकीचं आलेलं आहे आडव्या मांडणीने. आता उभी मांडणी ज्यावेळेस आपण करणार आहोत त्यावेळेस पहिली राशी मी लिहिलेली आहे पाच ए वर्ग वजा सात बी अधिक दोन सी. दुसरी राशी जर तुम्ही या ठिकाणी अशीच उचलून इथे जर लिहिली तर ती जमणार नाही आहे, कारण इथे तुमचा ए वर्ग खाली काय येईल पहा, तुमचा चार सी येईल. तर चार सी तुम्ही कुठे मांडणार आहात, या ठिकाणी दोन सीच्या खाली, त्याच्या चिन्हासहित मांडायचं आहे पहा, धन चार सी, बरोबर. त्यानंतर ऋण दोन ए वर्ग जो आहे तो तुमचा येईल पाच ए वर्गाच्या खाली ऋण दोन ए वर्ग, चिन्हासहित त्याला उचललंय मी, हे पूर्ण संख्या ए वर्ग खाली ए घेतलाय. आणि आता धन बी, बी खाली बी येईल. आता आपल्याला या पद्धतीने मागं पुढे हे मुद्दाम केलेलं होतं की जेणेकरून आपल्याला हे कळावं की उभ्या मांडणीमध्ये सर्व पदं एका खाली एक आली पाहिजेत. ए वर्ग खाली ए वर्ग, बी खाली बीच येईल आणि सीच्या खाली सीच आला पाहिजे. ए वर्ग खाली बी नाही मांडायचा किंवा बीच्या खाली ए नाही मांडायचा. हे सर्व पदं आहेत एक खाली एक येणं आवश्यक आहे. आता आपण दुसऱ्या राशीची विरुद्ध राशी बनवणार आहोत. वजाबाकीच्या ऐवजी आपण आता बेरीज करणार आहोत. दुसऱ्या राशी विरुद्ध राशी बनवायची म्हणजे हे जे धन ऋणचिन्ह आहे ते इथे धन होईल, हे जे धन आहे त्याला गोल करा ते ऋण होईल आणि हे सुद्धा धन आहे ते ऋण होईल. आता जे गोल केलेले चिन्ह आहे त्याचा विचार करायचा नाही आहे, त्याच्या खाली जे चिन्ह मांडलेले आहे त्याचा विचार करून आपल्याला बेरीज करायची. पहा या पद्धतीने धन पाच आणि हे धन दोन तर धन सात होतील, सात ए वर्ग ऋण सात आणि या ठिकाणी बीला सहगुणक नाही तो एक समजायचा, तो ऋण एक, सात आणि एक झाले ऋण आठ बी, धन दोन आणि ऋण चार यांची बेरीज करायची आहे. चिन्ह वेगवेगळे आहेत म्हणून वजाबाकी होईल. चारातनं दोन गेले दोन, मोठ्याचं चिन्ह म्हणजे ऋण दोन सी, सात ए वर्ग वजा आठ बी वजा दोन सी, दोन्ही पद्धतीने येणारं उत्तर अजिबात बदलू शकत नाही. आणखी एक उदाहरण घेऊ समजून, म्हणजे आपल्याला नीट कळेल की वजाबाकी कशी करायची असते. तर यामध्ये आडव्या मांडणीनेच आपण इथे उदाहरण सोडलेलं आहे. अकरा एम वजा पाच एन पहिली राशी, नऊ एन अधिक सहा एम दुसरी राशी.
कंसात मांडले. कंस काढल्यानंतर दुसऱ्या राशीचे चिन्ह बदलले, हे ऋण नऊ एन आणि हे धन सहा एम. इथे या पद्धतीने सर्व पदं जवळजवळ घेतली आहेत. त्यांच्या सहगुणकांची बेरीज मांडली बा कंसामध्ये अकरा धन अकरा अधिक ऋण सहा एम, त्यानंतर याचं ऋण पाच अधिक ऋण नऊ एन. तर इथे वेगवेगळे चिन्ह असल्यामुळे वजाबाकी होईल. अकरातनं सहा गेले पाच आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे धन पाच एम. यानंतर ऋण आणि ऋण समान चिन्ह आहे तर बेरीज होईल. नऊ आणि पाच चौदा होतील, ऋण चौदा आणि त्याच्या पुढे त्याचं चल एन. तर हे पाच एम वजा चौदा एन हे या पाचव्या उदाहरणाचं उत्तर असेल. तर आपण या पद्धतीने सुरुवातीला या ठिकाणी आपण इथं जे जे तुम्हाला मी लिहून दिलेलं आहे, जो नियम लिहिला आहे, विरुद्ध राशी म्हणजे काय ते लिहिले, त्याच्या खाली उदाहरणं लिहिली आहेत, तर हे आपण आपल्या वहीमध्ये लिहून घेणं गरजेचं आहे. पुस्तकात जरी हा भाग असेल तरी आपल्याला या पद्धतीने नोट्स आपल्या वहीमध्ये लिहिन लिहून त्या ठिकाणी त्याचा अभ्यास करायला सोपं जाणार आहे. म्हणून ही नियम आणि त्याच्या खालची ही सर्व उदाहरणं जी आहेत ती आपण आपल्या वहीमध्ये व्हिडिओ स्टॉप करून, व्हिडिओ पॉज करून आपण ती छान अक्षरामध्ये लिहून घ्यायची आहेत. आणि यानंतर आता आपण वजाबाकीवर आधारित असलेला जो काही सराव संच आहे तो सराव संच सोडवणार आहोत. सराव संचामध्ये आणखी काही उदाहरणं आहेत वजाबाकीची, ती आपण समजून घेऊयात पा. तर यामध्ये सराव संच चौतीस आपल्याला दिलेला आहे. बैजिक राशींची वजाबाकी हा भाग आता आपण समजून घेतला आहे, त्याच्यावर सराव संच चौतीस दिलेला आहे. यामध्ये पाच उदाहरणं आहेत. तर या आपण दोन पद्धतीने वजाबाकीची क्रिया करायला शिकलोय, आडवी मांडणी आणि उभी मांडणी. तर काही उदाहरणं आपण आडव्या मांडणीने सोडवू आणि काही उदाहरणं आपण उभ्या मांडणीने सोडवू. एक आड एक घेऊ, आधी आडवी मांडणी, नंतर उभी, पुन्हा आडवी मांडणी, याप्रमाणे. तर दोन्ही मांडणीचा आपला सराव होईल पा. पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करा. तर यामध्ये पहिली राशी आहे आपली चार एक्स वाय वजा नऊ झेड, दुसरी राशी आहे तीन एक्स वाय वजा सोळा झेड. पहिल्या कंसात पहिली राशी वजा दुसऱ्या कंसात दुसरी राशी. आता आपण कंस काढून टाकूयात. कंस काढून टाकल्यानंतर आपल्याला दुसऱ्या राशीची विरुद्ध राशी मिळणार आहे. पहिल्या राशीत काही बदल करायचा नाही. चार एक्स वाय वजा नऊ झेड, हे तीन एक्स वाय धन आहे ते होतील ऋण तीन एक्स वाय, हे ऋण सोळा झेड जे आहे ते होतील धन सोळा झेड. फक्त दुसऱ्या राशीचे चिन्ह बदलायचे आहेत म्हणजे आपल्या विरुद्ध राशी मिळते. आता स्वरूप पदे जवळजवळ घ्या, एक्स वाय जवळ एक्स वाय घ्या चिन्हासहित, चार एक्स वाय, त्यानंतर ऋण तीन एक्स वाय, ऋण नऊ झेड हा इथे आहे आणि हा धन सोळा झेड. पहा, या पद्धतीने सर्व पदे जवळजवळ घेतलेली आहेत. आता ही क्रिया करायची बेरजेची पहिली आणि ही दुसरी क्रिया करायची आपल्याला. तर याच्या सहगुणकांची बेरीज करूयात आपण. चार अधिक ऋण तीन आणि त्याच्या पुढे एक्स वाय अधिक दुसऱ्या कंसामध्ये ऋण नऊ अधिक सोळा कंस पूर्ण आणि त्याच्या पुढे काय येईल हा झेड. आता ही बेरीज करू. चिन्ह वेगवेगळे असले असल्यामुळे आता हे बेरजेचे जे दोन नियम आहेत ना पहा, हे अतिशय महत्त्वाचे आहेत, ते पुन्हा पुन्हा सांगतोय मी. समान चिन्ह असतील दोन्ही संख्यांचे तर बेरीजच करा आणि आलेल्या उत्तराला तेच समान चिन्ह ठेवा. वेगवेगळे चिन्ह असतील तर वजाबाकी करा आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. हे नियम आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचे. चार आणि तीन, चारमधून तीन गेले एक उरला, मोठ्याचं चिन्ह म्हणजे त्या ठिकाणी तुमचा एक एक्स वाय हा एक नाही लिहिला तरी चालतो. जेव्हा सहगुणक एक येतो तेव्हा तो लिहा तरी चालेल, नाही लिहिला तरी चालेल. त्यानंतर पुढे पहा ऋण नऊ अधिक सोळा, तिथे पण चिन्ह वेगवेगळे आहेत, तर सोळातनं नऊ गेले, नऊ आणि सात सोळा होता, तर त्या ठिकाणी तुमचे सात उरतील पहा आणि त्याला चिन्ह येईल धन, धन सात झेड. तर हे असेल आपलं पहिल्या क्रियेचं उत्तर. हेच तुम्ही जर इथे याप्रमाणे हा एक सहगुणक नाही लिहिला तर एक्स वाय अधिक सात झेड हे पहिल्या क्रियेचं उत्तर मिळणार आहे, पहिल्या उदाहरणाचं उत्तर. दुसरं उदाहरण आहे पाच एक्स अधिक चार वाय अधिक सात झेड, दुसरी राशी आहे एक्स अधिक दोन वाय अधिक तीन झेड. तर ही उभ्या मांडणीने सोडवू आपण. पहिली राशी लिहिली आहे वरती मी, त्याच्या खाली वजा, दुसरी राशी लिहिली आहे सर्व पद खाली एक लिहिली, एक्स खाली एक्स आलाय, वाय खाली वाय आणि झेडच्या खाली झेड आलाय. आता आपल्याला बेरीज करायची आहे, दुसऱ्या राशी चिन्ह बदलायचे. हे धन चिन्ह आहे इथे, ते आपल्याला ऋण करायचं आहे, हे पण धन आहे ते ऋण करायचं आहे, हे पण धन आहे ते ऋण करायचं, म्हणजे प्रत्येक राशीचं चिन्ह बदलून टाकायचं. आता हे पाच आहेत धन आणि हा इथला एक्सला सहगुणक नाही तर तो एक सहगुणक आहे, ऋण एक आहे. पा त्यामुळे वेगवेगळे चिन्ह असल्यामुळे वजाबाकी होईल, पाचातनं एक जातील चार एक्स, इथे पण तेच होईल धन चार आणि हे ऋण दोन, चारातनं दोन गेले दोन, धन दोन वाय, इथे पण त्याच पद्धतीने होईल, पाच सातातनं तीन जातील चार आणि धन चार झेड, तर चार एक्स अधिक दोन वाय अधिक चार झेड हे या क्रियेचं उत्तर असणार आहे. त्यानंतर तिसरं उदाहरण, आता आपण ते आडव्या मांडणीने करणार आहोत. चौदा एक्स वर्ग अधिक आठ एक्स वाय अधिक तीन वाय वर्ग वजा सव्वीस एक्स वर्ग वजा आठ एक्स वाय वजा सतरा वाय वर्ग. तर यामध्ये सुरुवातीला आपण कंस काढून टाकू. पहिल्या राशीमध्ये कोणत्याही पदाचं चिन्ह बदलायचं नाही.
कोणाचं चिन्ह बदल नाही इथे सगळ्यांचे बदलायचे, दुसऱ्या राशीमधले सगळ्यांचे चिन्ह बदलायचे, म्हणजे आपल्याला काय मिळते विरुद्ध राशी. जसं आपण इथं पहा इथे चिन्ह बदलले होते उभ्या मांडणीमध्ये, तसंच इथे या ठिकाणी चिन्ह बदलणं गरजेचं आहे. तर हे होतील तुमचे ऋण सव्वीस एक्स वर्ग, हे आठ एक्स वाय जे आहेत ऋण ते धन आठ एक्स वाय होतील आणि हे ऋण सतरा वाय वर्ग जे आहेत ते धन सतरा वायचा वर्ग होतील. आता सर्व पदे जवळजवळ घेऊ, मित्र मित्र जवळ आणा. चौदा एक्स वर्ग, पुढे एक्स वर्ग कुठे आहे पहा इथे आहे ऋण सव्वीस एक्स वर्ग चिन्हासहित हे पूर्ण उचलून त्याच्याजवळ आणायचं आहे. त्यानंतर पुढे ते पुढे आता एक्स वाय लिहू, धन आठ एक्स वाय, पुढे इथे आहे पहा इथे आणखी धन आठ एक्स वाय, यानंतर धन तीन वाय वर्ग धन सतरा वाय वर्ग. आता इथे तीन क्रिया तुमच्या होतील. ही पहिली क्रिया एक्स वर्ग एक्स वर्गची, ही दुसरी क्रिया एक्स वाय एक्स वायची आणि ही तिसरी क्रिया वाय वर्ग वाय वर्गची. आता यांच्या सहगुणकांची बेरीज लिहा. हे धन चौदा अधिक हे ऋण सव्वीस आणि त्याच्या बाहेर एक्स वर्ग अधिक याचा सहगुणक धन आठ, याचा पण धन आठ एक्स वाय अधिक याचा सहगुणक धन तीन अधिक याचा सहगुणक धन सतरा आणि वायचा वर्ग. पहा, या पद्धतीने हे चिन्हांचा विचार अतिशय महत्त्वाचा आहे. चिन्ह एक जरी चुकलं तरी आपलं उत्तर चुकणार आहे. तर चौदामधनं सोळा गेले, सहा सहामधनं चार गेले दोन, दोनातनं एक गेला एक आणि मोठ्याचं चिन्ह येईल म्हणजे ऋण चिन्ह येईल. पहा ऋण बारा एक्स वर्ग, त्यानंतर आठ आणि आठ सोळा झाले, धन झाले सोळा एक्स वाय, सतरा आणि तीन वीस झाले, ते पण धन झाले वीस वायचा वर्ग. हे आहे तुमचं तिसऱ्या उदाहरणाचं उत्तर, ऋण बारा एक्स वर्ग धन सोळा एक्स वाय धन वीस वायचा वर्ग. नंतर पुढचं चौथं उदाहरण जे आहे ते आपण उभ्या मांडणीने सोडूयात. सहा एक्स वर्ग अधिक सात एक्स वाय अधिक सोळा वायचा वर्ग वजा सोळा एक्स वर्ग वजा सतरा एक्स वाय. त्याच्या याच्या खाली इथे सोळा वाय वर्ग खाली काहीच नाही आहे, त्यामुळे तस तिथे रिकामच ठेवू आपण. वजाबाकीच्या ऐवजी बेरीज करायची असते आपल्याला, म्हणून तिथे क्रिया बदलली. इथे धन आहे, ते धनाचं काय होईल ऋण सोळा एक्स होईल आणि हे ऋण जे आहे त्याचं होईल धन सतरा एक्स धन सात सॉरी धन सतरा एक्स वाय. इथे कोणतंही चिन्ह नाही, त्याचा बदल करायची गरज नाही. आता इथे बेरीज करा, ऋण सोळा आणि धन सहा वेगवेगळे चिन्ह आहेत म्हणून वजाबाकी होईल. सोळातनं सहा गेले दहा आणि मोठ्याचं चिन्ह म्हणजे धन दहा एक्स वर्ग इथे धन धन आहे दोन्ही म्हणून दोघांची बेरीज होईल सतरा आणि सात, सतरा आणि सात होतील चोवीस, धन चोवीस एक्स वाय. याच्या खाली काहीच नाही वजा करायचे म्हणून ते पूर्णतः खाली मांडायचे धन सोळा वायचा वर्ग. तर या रीतीने हे असेल आपलं चौथ्या उदाहरणाचं उत्तर, ऋण दहा एक्स वर्ग धन चोवीस एक्स वाय धन सोळा वायचा वर्ग. पाचवं उदाहरण आहे आता ते आडव्या मांडणीने घेऊ आपण. चार एक्स अधिक सोळा झेड, दुसरी राशी आहे एकोणीस वाय वजा चौदा झेड अधिक सोळा एक्स. याप्रमाणे वजाबाकीचं चिन्ह घेऊन मांडणी केली आपण. पहिल्या राशीमध्ये कोणताही बदल नाही, चार एक्स अधिक सोळा झेड. दुसऱ्या राशीतल्या प्रत्येक पदाचं चिन्ह बदलायचं आहे. धन एकोणीस वायचे होतील ऋण एकोणीस वाय, धन चौदा झेडचे होतील ऋण चौदा झेडचे होतील धन चौदा झेड आणि धन सोळा एक्सचे होतील ऋण सोळा एक्स. पहा, दुसऱ्या राशीतलं प्रत्येक चिन्ह बदलणं गरजेचं आहे. आता आपण सर्व पदे जवळजवळ घेऊयात. चार एक्स वजा सोळा एक्स, एक्स जवळ एक्स घेतला, वाय जवळ वाय गेला, वाय एकदाच आहे तो मागे ठेवा. मग आता झेड जवळ झेड घ्या, अधिक सोळा झेड, त्यानंतर इकडे हे अधिक चौदा झेड आणि हा एकोणीस वाय पाठीमागे टाकला कारण तो एकटाच आहे, त्यामुळे इथे एक्स एक्स यांची वजा बेरीज होईल आणि झेड झेड यांची बेरीज होईल आणि त्याच्या पुढे वजा एकोणीस वाय तसंच त्या ठिकाणी आपल्याला लिहावा लागेल. सहगुणकांची बेरीज करू, धन चार अधिक ऋण सोळा आणि त्याच्या बाहेर एक्स अधिक सहगुणकांची बेरीज सोळा धन सोळा अधिक हे सुद्धा धन चौदा आणि त्याच्या बाहेर झेड आणि पुढे हे ऋण एकोणीस वाय तसेच, त्याच्यामध्ये याला जोडीदार नसल्यामुळे ते तसेच त्या ठिकाणी शेवटी येतील उत्तरामध्ये. तर सोळातनं चार वजा होतील कारण वेगवेगळे चिन्ह आहेत म्हणून वजाबाकी होईल. सोळातनं चार गेले बारा एक्स, मोठ्याचं चिन्ह म्हणजे ऋण बारा एक्स. सोळा आणि चौदा यांची बेरीज होईल, सोळा आणि चार वीस आणि दहा तीस, धन तीस झेड आणि वजा एकोणीस वाय. याप्रमाणे, किंवा याचं जर तुम्हाला क्रमाने घ्यायचं असेल तर तोही बदल तुम्ही करू शकता. ऋण बारा एक्स नंतर वाय घ्या, एक्स नंतर वाय येतो, ऋण एकोणीस वाय आणि नंतर सगळ्यात शेवटी धन तीस झेड. क्रम बदलला तरी चालेल. तर हे आहे आपलं या प्रश्नाचं उत्तर. अशा रीतीने आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बैजिक राशींची वजाबाकी कशी करतात ते समजून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर त्याच्यावर आधारित असलेला सराव संच चौतीस जो आहे तो आपण सोडवलेला आहे. पुन्हा एकदा मी दाखवतोय आपल्याला, व्हिडिओ पॉज करून ही उदाहरणं लिहून घेता येतील. थोडा वेळ व्हिडिओ थांबवायचा आहे, स्टॉप करायचा आहे आणि उदाहरणं आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत याप्रमाणे. ओके, तर अशा रीतीने हा नवीन भाग आहे, नवीन घटक आहे, त्यामुळे आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ जरा जास्त मोठा झालेला आहे तरी आपण तो या ठिकाणी शेवटपर्यंत पाहून आपल्या गणिताच्या वहीमध्ये लिहिणं अपेक्षित आहे. धन्यवाद.